कशी light look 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 करते. जय श्रीराम. आपण आलोय मंदिरात. मंदिरात फरशी टाकली आहे नवीन पैकीच. काय अशोकाची झाडं बिडं कसं दिसतंय वातावरणाचं. पत्र आहेत काय? पत्र, सिमेंट. जीर्णोद्धाराचं काम होणार आहे ना चालू?
हा.
जीर्णोद्धार आहे का नाही?
हम्म.
पत्र आले आहे का नाही?
काय?
पत्र.
कशाचं?
ही.
हा.
श्री गणेशाय नमः. हे का फरशी ही टाकून झाली सगळी. वातावरण कसं आहे रातचं. हे का ए टू झेड टाकली. आता रात रात्र आहे. चला एक फेरी मारू. सगळं सामान ये- आलेलं आहे. काही दिवसात काम चालू होईल जीर्णोद्धाराचं. ही जुनी इमारत. सायंकाळ झाली. हे का मस्तपैकी फरशी टाकली.
ते काय होतं शिवा, इतक्या लांबून येऊन चलून चलून माझं नरडं कोरडं पडतं. हे तर मला ठसका येतो. पंखा चालू असला की बरं वाटतं.
आणायची. काय मी नाही काय म्हणतो माझ्या.
चला, दर्शन घेतलं, प्रदक्षिणा मारली, आता जाऊ आपण घरी. ओके, दिसणार रातचं जरा लाईट लुक लुक करते एवढं दिसते. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, मुरुम टाकून झालाय रस्त्याला, तर उद्यापासून काम चालू होईल.